सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vengurla तालुक्यातील भानुदास मोरजे खून प्रकरणी आरोपी संदीप पाटील, शैलेश पाटील यांच्यासहित इतर दोन आरोपींना अटकेच्या मागणीसाठी ग्रामस्थांसहित मच्छीमार बांधवांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. आरोपींना अटक करण्याच्या आश्वासनानंतर हे ठिय्या आंदोलन रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वेंगुर्ला तालुक्यातील दाभोली मोबारवाडी येथे जमिनीच्या वादातून झालेल्या हाणामारीत भानुदास मोरजे यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी गावचे उपसरपंच संदीप पाटील, त्यांचा भाऊ शैलेश पाटील, संदीप पाटील यांचे कामगार राजाराम कांबळी व भाई दाभोलकर यांच्या विरोधात पोलिसांनी तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र बहात्तर तास उलटूनही आरोपींना अटक न केल्यामुळे तिसऱ्या दिवशीही कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेतला नाही. तर शनिवारी वेंगुर्ला पोलीस ठाण्यासमोर ग्रामस्थ मच्छीमार समाज यांनी ठिय्या आंदोलन केले. येत्या चोवीस तासाच्या आत सर्व आरोपींना अटक करा, अन्यथा जिल्हाभर रास्ता रोको होईल व होणाऱ्या परिणामास वेंगुर्ला पोलीस जबाबदार राहतील असा इशारा देण्यात आला. दरम्यान सायंकाळी उपविभागीय पोलीस अधीक्षक भाग्यश्री नवटके यांनी कुटुंबीय, ग्रामस्थ व मच्छीमार समाज यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी रविवारी दुपारपर्यंत आरोपींना अटक करण्याच्या आश्वासनानंतर हे ठिय्या आंदोलन रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आले. यावेळी सभापती सुनील मोरजकर, नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा परिषद सदस्य दादा कुबल, मच्छीमार नेते रविकिरण तोरसकर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान दाभोली गावात तसेच वेंगुर्ला दाभोली नाका येथे आरोपी उपसरपंच संदीप पाटील यांच्या निषेधाचा बॅनर दाभोली ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीने लावण्यात आलाय.
भानुदास मोरजे यांच्यावर हल्ला झाला. हल्ला करणारे संदीप पाटील आणि त्याच्यावर असणारे त्यांचे सवंगडी गेले तीन दिवस त्यांचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आला. मग आज या गावाच्या वतीने आज आम्ही पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलनाचं निवेदन दिले होतं. निवेदनात असं म्हटलं होतं, जर समजा <clears throat> आरोपीला तुम्ही चोवीस तासाच्या आत जर समजा तुम्ही अटक नाही केली तर आम्ही वेंगुर्ला तालुक्याच्या वतीने ग्राम दाभोली ग्रामस्थांच्या वतीने ठिय्या आंदोलन करू आणि ह्याच्या ह्याची परत ब चोवीस तासात जर समजा अटक नाही झाली तर संपूर्ण जिल्ह्यात आपण ह्या ह्याच्यासाठी अटक अटक होण्यासाठी आंदोलन करू, रास्ता लोक रोको करू अशा परिस्थितीत त्याच्यानंतर आपले आम्ही सगळे ग्रामस्थ वेंगुर्ल्यातले सगळे पक्षातले सगळे लोक इथे आलो. ठिय्या आंदोलनात आता चालू असताना इथे D Y S P madam आल्या आहेत. त्यांनी एक आश्वासन दिलं की उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत ह्या चारही आरोपींना आम्ही आणून आम्ही अटक करू. म्हणून हे आंदोलन आज त्यांच्या आश्वासनानंतर तरी पण आम्ही आमची एक सगळ्यांची एक मागणी होती की त्यांनी लेखी स्वरूपात द्यावं, परंतु त्यांनी त्यांच्यावर थोडासा विश्वास ठेवला पाहिजे, तपासाला त्यांना पण आपण वाव वाव दिला पाहिजे. म्हणून हे आंदोलन आज आम्ही स्थगित केलेलं आहे. आणि जर समजा उद्या दोन वाजेपर्यंत जर त्यांनी अटक नाही केली तर अशाच पद्धतीत मग असा उद्रेक होईल की सर्वस्वी जबाबदारी पोलीस स्टेशनची राहील आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांची राहील. आणि ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी त्याला पळून जाण्यासाठी प्रोत्साहन केलेलं आहे त्याची पण नावं मी थोड्या दिवसात बाहेर काढीन. आणि माहितीच्या अधिकारावर ह्याच्यापूर्वी त्याच्यावर केसेस झालेल्या होत्या तरी पण त्याला कुठच्याही गोष्टीची समज दिली नव्हती पोलिसांनी पोलिसांनी पण त्याला एक प्रकारचं बळ दिलेलं होतं. म्हणून हा प्रकार हा घडलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्या प्रकारे असे प्रकार घडू नयेत त्या संपूर्ण जिल्ह्यात, म्हणून ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला जाग येण्यासाठी हे आंदोलन करत आहोत. आणि उद्या परत दोन वाजता जर समजा हे आंदोलन अटक नाही झाली तर परत इथेच ह्या ठिकाणी ठिय्या आंदोलन नाही तर रास्ता रोको करू.